श्री. मार्कंडेय महामुनी रथोत्सव मिरवणूक मार्गावर शहर भाजप युवा मोर्चाच्या वतीनं भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला.
पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव मिरवणूक सोहळ्यात हजारो संख्येनं भक्तगण सहभागी होतात. या भक्तगणांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर शहराच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं हजारो भक्तगणांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी या महाप्रसाद सेवेत सहभागी होत स्वतः सेवा केली. या सेवेत ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, दत्तू पोसा, शेखर इगे, पंकज काटकर, नागेश येळमेली, शिवराज झुंजे, प्रेम भोगडे, निलेश चिलवेरी, भार्गव बच्चू, हरिप्रसाद बंडेवार, सभा संभा अडगळे, विनायक घंटे, दीपक जाधव आदींसह अन्य पदाधिकारी सहभागी झाले होते. दरम्यान या उपक्रमाचं सर्वांनीच मनापासून कौतुक केलं.